हॅलो, नमस्ते सर्व माझ्या ताईदादांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. तर मी रुपाली आणि सकाळच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. तर मी अंगण वगैरे स्वच्छ करून घेतलेले आहे, आता स्वच्छ धुतलं आहे आणि आता घरातलीही साफसफाई करायची राहिली होती. तर सर्वात पहिलं मी अंगण धुतलं, का तर अंगण धुतल्यानंतरच छान वाटतं. आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे आणि हे उपवास मी खूप लहान असल्यापासून करते. तर आता सर्व अंगण वगैरे धुवून झालं होतं आणि आता मला रांगोळी काढायची होती. तर साधी सिंपल आपली रांगोळी काढून घेतली आणि हळदीचं लेपनही राहिलं होतं करायचं, पण पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली आणि फरशी वगैरे पुसून झाल्यानंतर मग मी हळदीचं लेपन करणार होते. आणि परीला शाळेत जायचं असल्यामुळे तिला पहिले खिचडी करून दिली, तिनेही उपवास केला होताच. आणि मग जी देवाची भांडी वगैरे राहिली होती ती सगळं स्वच्छ करून आणि तळण्यासाठी ठेवली. आणि लक्ष्मीसाठी एक ड्रेस शिवला होता मी आज लक्ष्मीसाठी, म्हणजे आपण पूजा जी बसवतो त्यासाठी. आणि मग फरशी वगैरे पुसून घेतली, का तर फरशी वगैरे पुसून झाल्यानंतरच पूजा मांडायलाही छान वाटतं. तर मी सगळ्यात पहिल्यांदा मग परी गेल्यानंतर फरशी पुसून घेतली आणि एका साईडला कपड्याची मशीन लावून घेतली होती. परीच्या पप्पांनी लगेच पूजा साईडला करून घेतली आणि त्यानंतर मलाही किचनमधली थोडीफार भांडी राहिली होती आणि देवाचं साहित्य अजून जुळवाजुळव करायची राहिली होती, तर तेही घेतली. आणि मग सर्व पूजा वगैरे लगेच मी मांडून घेणार होते, का तर मलाही बाहेर जायचं होतं. तर मी आता पूजा मांडण्यासाठी बसले होते आणि त्यांनी फक्त देवपूजा करून घेतली होती. आणि मी पूजा मांडण्यासाठी सगळं साहित्य कसं आपल्याला सगळं एकत्र घेऊन बसावं लागतं, तर मी आता पूजा वगैरे मांडून घेत आहे. आणि पूजा कशी वाटते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. म्हणजे माझी पद्धत मी ही पूजा पाचवीत असल्यापासून करत आहे आणि मला बरेच वर्ष झालं मी करते, पण माझी हीच पद्धत आहे मांडण्याची. तर तुम्हाला माझी पूजा मांडलेली आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या लहान मुली वगैरे असतील तर त्यांनाही तुम्ही ही व्रत करायला सांगत जा, का तर कसं आपल्या मुलींना आपण शिकवलं पाहिजे थोडंफार तरी. का तर आम्ही पण तिघी बहिणी असं होतो त्या टायमिंगला, तिघीही आम्ही खूप पाचवी सहावीत असल्यापासूनच उपवास करतो. आणि आता मीही माझ्या परीला म्हणजे माझ्या मुलीला मी सांगते करायला, तर ती आता तिने आज उपवास केला होता आणि पहिल्यांदाच तिने आता उपवास केला होता. तर म्हणजे तिला पण आता सवय लावण्यासाठी मी तिला उपवास करायला लावत असते. आणि खिचडी वगैरे म्हणजे ती असा निरंकार उपवास नाही करायला देत, पण आपण सवय लावायची, असे जे व्रत वैकल्य असतात ते आपण आपल्या मुलींनाही शिकवून ठेवायची, म्हणजे त्यांना कोणाला विचारायची गरज पडणार नाही. आणि छान वाटतं जरा असं घरातंही वातावरण छान होऊन जातं. आणि मी आता देवीसाठी एक ड्रेस शिवला होता, तर तो पहा तुम्ही कसा शिवला होता. आणि मला 12:30 वाजून गेले होते रात्री शिवण्यासाठी, का तर गेल्या वर्षीचे पण आहेत, पण असं वाटतं की जरा नवीन असावं एखाद्या गुरुवारी तरी. तर बघू आता शक्य होईल तसं मी पुढच्या गुरुवारीही वेगळा शिवेल. आणि असे 4 गुरुवारी 4 ड्रेस वेगवेगळे असतात. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर मग माझी भाजी वगैरे आणण्यासाठी जाणार होते बाहेर, तर मग मी बाहेर गेले होते आणि भाजीपाला आणून ठेवला आठवड्याभराचा. तर मी उद्या तुम्हाला शेअर करेल की मी काय काय भाजीपाला आणला होता. आता आता इतका वेळही नव्हता का तर भाजीपाला आणला की ते व्यवस्थित लावण्यापासून सुरुवात करावं लागते आणि उपवास असला की स्वयंपाक आला, सगळं परत भांडी वगैरे सगळं आवरायला खूप वेळ जातो. तर भाजीपाला आणलेला किंवा जाताना मी काही तिथे शूट केलेलं नव्हतं, तर ते काय तुमच्याबरोबर नाही शेअर करणार. पण पूजा खूप छान दिसत होती मांडल्यानंतर. तर पूजा घरातलंही वातावरण खूप प्रसन्न होऊन जातं. आणि तिकडनं आल्यानंतर मला स्वयंपाक करायचा होता. तर सगळ्यात पहिल्यांदा मी मेथीची भाजी करून घेतली, का तर मेथीची भाजी एक साईडला करून ठेवल्यानंतर आपल्याला बाकीचा स्वयंपाक करायला सोपं जातं. तर मी आता भाजी शिजत घालत आहे आणि बरीचशी कामं राहिली होती स्वयंपाकाची ह्याची. आणि संध्याकाळी आरती वगैरे होती, त्यामुळे स्वयंपाक पहिल्यांदा करून घेतला. आणि मी आत्ता नैवेद्यासाठी तांदळाची खीर करणार होते, का तर ही तांदळाची खीर मी माझ्या आजीच्या पद्धतीने करणार होते, म्हणजे गूळ टाकून. तर म्हणजे बरेचसे लोक तांदळाच्या खिरीमध्ये साखर घालतात, तर माझ्या आजीची पद्धत होती गूळ टाकून, तर मी गुळाची खीर बनवणार असते. तर तुम्ही नक्की पहा सर्वांनी आणि खीर कशी वाटली तेही सांगा. तर खीर खरंच सोपी पद्धतीने केली होती मी आणि छानही लागते. मुलांनाही माझ्या खीर वगैरे पहिल्यापासून आवडते. तर आता स्वयंपाक वगैरे चालू होता आणि आरतीची तयारी करायची होती, त्यामुळे पटकन ताट करून मी नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर आरती वगैरे म्हणून घेते. तर आणि बरेचसे ताई वगैरे मला कमेंट्स करतात, तर त्यांचे परत मी मनापासून धन्यवाद मानते. ताई दादा दोन्हीही मला चांगले चांगले असे कमेंट्स करतात आणि लाईकही करतात, तर प्रत्येकाचे मी आभार मानते. तर आता मी खीर करण्यासाठी तांदूळ भाजून घेत होते. तर तांदूळ चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यात एक दोन विलायची घालून घ्यायची आणि मिक्सरला फिरून घ्यायचं. चांगली अशी म्हणजे फाईन पावडर नाही करायची, थोडीशी जरा जाडसरच ठेवायची. आणि त्यानंतर मी पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप घालून घेत आहे. साजूक तूप आहे गाईचं, तर ते घालून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला ते तांदूळ त्यात छान असं परतून घ्यायचं आहे आणि परत कलर जरा थोडासा चेंज होऊन द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालून शिजून द्यायचं आहे. तर आता मी पाणी घालून ते शिजून देत आहे. आणि ही पद्धत माझ्या आजीची होती. तर आजी खूप छान अशी खीर बनवायची, मला खूप आवडायची तिच्या हातची खीर. आणि आता गुळाची खीर म्हणलं की जरा आजकाल जास्त नको होतात खाण्यासाठी, पण खूप चविष्ट लागते. आमच्या टायमिंगला हीच खीर खूप आम्हाला आवडायची. आत्ताच्या मुलांना जास्त म्हणजे अशी गुळाची खीर वगैरे म्हणले की नको वाटतं, पण माझ्या मुलांना मी गुळाची खिरीची सवय लावलेली आहे आणि छान वाटते गुळाची खीर वगैरे. तर मी आता त्यामध्येच काजू वगैरे बदाम कट करून घालणार आहे. आणि म्हणजे आमच्या आजीच्या टायमिंगला मी ती खोबरं घालायची. तर आता मी खोबरं नाही शक्यतो घालणार का तर काजू बदाम साधी सिंपल करणार आहे. वेळ खूप कमी होता आणि स्वयंपाक आवरून आरती वगैरे करायची होती आणि बाकीची कामंही खूप होती. त्यामुळे आता मी जास्त वेळ न लावता पटकन अशी झटपट होणारी करणार आहे खीर. आणि त्यात तुम्ही खवाही घालू शकता. मी लास्टला टाकला होता, फक्त मी तुम्हाला दाखवताना स्किप झालं आहे माझ्याकडून, म्हणजे शूट करायला विसरले मी. तर त्यात थोडासा 1 ते 2 चमचे खवाही घालायचं, खरंच खूप छान लागते. आणि आता कलर चेंज झाल्यानंतर मी पाणी घातलं होतं आणि गूळ घातल्यानंतर लगेच आपल्याला दूध नाही घालायचं. खीर थोडीशी कोमट होऊन द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला लास्टला एकदम दूध घालायचं आहे. आणि तुम्ही खवा अगोदर घातलं तरी चालू शकतं. पण आणि आमच्या टायमिंगला म्हणजे कसं काजू बदाम शक्यतो नसायचीच, खोबऱ्याचं प्रमाण जास्त असायचं का तर माझी आजी तर खोबरं घालायची आणि वल्लं खोबऱ्याची खीर खूप छान लागायची, तर मग खूप चविष्ट असायची. आणि पहिलं आम्हाला तेच खूप छान असं वाटायचं. आताच्या मुलांना आपण काजू बदाम घातले तरी जास्त करून आवडत नाही. तर खीर खरंच खूप छान झाली होती. फक्त खीर बनवायची पद्धत तुमची अशीच असेल तर तीही कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा झाला तो नक्की सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.